अशोकनगर भागातील सप्तशृंगी देवी मंदिर परिसरातील नागरिकांची पाण्यासाठी वन वन सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे या परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाल्याचे लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे नाशिक महापालिका अधिकारी श्री बालाजी सूर्यकर शाखा अभियंता यांना सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये बोलावून नागरिकांच्या वतीने घेराव घालण्यात आला होता लोकप्रतिनिधींनी यापूर्वी वारंवार पाण्याच्या लाईनसाठी व टाकीसाठी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा केला होता मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीतील नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो मात्र या परिसरात पाणी नसल्यामुळे हा सण साजरा करण्याच्या ऐवजी महिलांना पाण्यासाठी हांडे घेऊन सप्तशृंगी देवी मंदिरात बसावे लागले अशी वेळ या महिलांवर भर पावसाळ्यात आल्यामुळे महिलांनी व लोकप्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त केली येत्या शुक्रवारपर्यंत हा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी न मिटल्यास नाशिक महापालिका कार्यालयावर प्रभागातील सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते महिला यांना एकत्रित करून हंडा मोर्चा काढण्यात येणार असल्याचे माजी नगरसेवक शशिकांत जाधव माजी नगरसेविका माधुरी भोरकर माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले उपमहानगर प्रमुख अरुण घोगे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे सार्थक विक्रम नागरे रवी पालवे यांनी सांगितले यावेळी प्रभाग क्रमांक दहा सप्तशृंगी मंदिर परिसरातील शेकडो महिला पुरुष हांडे घेऊन उपस्थित होते गेल्या सहा महिन्यापासून बऱ्याच एरियात पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे नागरिकांचे फोन येतात आम्ही वालमन संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो एक दिवसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आपलं धरणात मुबलक पाणी फक्त अधिकाऱ्यांच्या संगमनावता म्हणायचं किंवा बुद्धी पुरस्कार हे सांगू शकत नाही पण मुद्दाम दहा नंबर प्रभागाला पाणी पुरवायच्या खूप त्रास दिला जातो मागील एक वर्षापूर्वी आपण पाणीचा प्रस्ताव मंजूर करून ठेकेदाराला वर्क पावडर देण्यात तिरंगाई केल्यामुळे तो टेंडर रद्द झालं परत नवीन टेंडर काढून आता वर पावडर झालेली लवकर जलकुंभाचं कामही सुरू होणार आहे पण त्याच्यापूर्वी जलकुंभ पूर्ण व्हायला कमीत कमी एक वर्ष लागणार आहे तर एक वर्षाच्या आत जे नागरिकांना समस्या ना येणार आहेत त्यासाठी आज इथले नागरिक सगळं जमलेले आहेत अक्षरशः आज सणाचा दिवस आहे इथील प्रभावात नागरिकांना प्यायला पाणी नाही सिडकोत मुबलक पाणी जाते काही प्रभावात नदी मुबलक पाणी इथं हेतू पुरस्कार आमच्या प्रभागात अधिकारी बुद्धी पुरस्कार नागरिकांना त्रास देते हा आमचा नागरिकांच्या वतीने स्पष्ट आरोप आहे आणि एवढ्या दोन दिवसात त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही तर इथले सर्व पक्षीय फडक्यात म्हणजे सर्व पक्षीय नागरिकांसह आम्ही राजीव गांधीवर आंदोलन करणार आहोत गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी मुबलकाचं पाणी येत होतं परंतु गेल्या दोन तीन महिन्यापासून या ठिकाणी अजिबात पाणी येत नाही आणि पाणीचं सोड़ा आपण एक टाना भरून पाणी पण महिलांना मिळत नाही आणि आज नागपंचमी असताना नागाला पुजायला पाणी नाही आणि हे अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून निवेदन दिली सकाळपासून फोन करतोय हे डिम्मा अधिकारी हे फोन पण उचलत नाहीये आणि काही रिप्लाय पण देत नाहीये एक लक्षात ठेवा जर प्रभाग क्रमांक दहामध्ये का असा प्रॉब्लेम येतोय प्रभाग क्रमांक आठ प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी मुबलक पाणी आहे पण प्रभा प्रभाग क्रमांक दहा मध्येच पाणी का नाही याचाही सगळं आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे काय काय असं कारण आहे तर त्या ठिकाणी मुबलक पाणी नाही तर पाणी नाही आहे त्यामुळं या ठिकाणी सर्व नागरिकांनी एक विनंती केली केलेली आम्हा सर्वांना की या ठिकाणी जर दोन दिवसात हा पाणी प्रश्न सुटला नाही तर शुक्रवारी सकाळी आठ वाजता या ठिकाणहून राजीव गांधी भवन या ठिकाणी हंडा मोर्चा काढण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही नाशिक महानगरपालिकेवर राहील प्रशासनावर जबाबदारी राहील कारण आम्ही खूप वैतकलोय निवेदन दिली अधिकाऱ्यांना फोन केला सर्वांना सरळ सांगितलं परंतु कोणी दाद द्यायला तयार नाही आणि आता लक्षात ठेवा जर उद्या महानगरपालिकेने दोन दिवसात पाणी प्रश्न सोडवला नाही तर मग मात्र शुक्रवारी आम्ही हांडा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही त्याची सगळी जबाबदारी ही नाशिक महानगर प्रशासनावर राहील तेव्हा मला या ठिकाणी सांगायचं भाऊ प्रभाग हा जवळपास दीड लाख लोकवस्तीचा भाग आहे आता यात अनेक वर्षापासून आपण फाशीच्या डोंगरावरनं फिल्टरेशन प्लांटचं पाणी पितोय पण आता इतकी लोकसंख्या वाढली आहे प्रत्येक भागात लोकसंख्या आणि याचं सगळं रेकॉर्ड मुळात का महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंगकडे आहेत त्याचा सगळा घरपट्ट्या वसुली चालू आहे पाणीपट्टी वसुली चालू आहे पण लोकांची लक्षणीय संख्या वाढ पाहता फिल्ट्रेशन प्लांटवरती दर पावसाळ्याच्या वेळेला गडूळ पाण्याचं निमित्त करून हे सगळ्या वार्डांमध्ये पाण्याचं प्रेशर कमीच राहतं पण याच्यासाठी ही इंजिनियरची जी रिक्वायरमेंट आहे तर संपूर्ण दीड लाख लोकांना एमना सातपूर महानगरपालिकेत फक्त दोन इंजिनियर आहे आणि ते दोन इंजिनियर आहे सिव्हिल बांधकाम त्या विभागातून आत्ता दोन महिन्यापूर्वी ट्रान्सफर झाले मग इथं टेक्निकल नियोजन करायला पूर्ण महानगरपालिकेत इंजिनियरच नसतील तर हा कसा काय प्रॉब्लेम सॉल्व येईल बरं धारणकर साहेब झाले संजय आडसरे झाले गांगोडे झाले आता यांना यांना दहा वेळा इथं बोलवण्याचा प्रयत्न करतो हे त्यांच्या कॅबिनमध्ये तिथं बसून आणि आमचा प्रतिनिधी पाठवलाय आहे मला प्रतिनिधी पाठवलं म्हणजे फुकटचा पगार घेता का आपण जर लोकांची समस्या आहे तर त्यांनी इथे यायला पाहिजे होतं नागरिकांच्या आज सणावाराचं नागपंचमीचा दिवस आहे सगळ्या महिला इथं माणसं घरात आहे यांना विचारलं मी तुम्ही डबा घेऊन आले का डबा जेवायला जाणार आहे तर ते म्हणजे घरून डबा आणला मग यांच्या बायकोला सकाळी पाणी असल्यामुळे डबा भरून आणता आला आम्ही लोकांनी काय इथल्या तर माझी महानगरपालिका प्रशासनाला एक विनंती आहे ताबडतोब इंजिनियर स्टाफ भरा आणि आत्ता ज्या ज्या वार्डातले नगरसेवक आपण कोणाचं नाव नाही घेता आम्ही पण ज्यांचं प्रेशर आहे त्यांच्या वार्डात पाणी हे सोडलं जातं जे बिचारे अधिकारी त्यांना घाबरून पाणी इकडे तिकडे पळवलं जातं आहे आणि नेमकं आमच्या प्रभागात उताराला असून अगदी डोंगराच्या पायथ्याला पाण्याच्या हांड्याच्या जवळ बसलेले तरी पाणी नाही मला वाटतं प्रशासनाचं नियोजना त्याचा अभाव आहे सातत्याने गेल्या दोन महिन्यापासून अनेक पत्र दिले पण धारणकरांना अजून ते पत्र मिळाले नाही मग प्रशासन सिस्टमसुद्धा काय करते त्यांच्यापर्यंत कागद का नाही जात या अधिकाऱ्यांना आम्ही ते सांगतो तुम्ही शिव्या ऐकण्यापेक्षा तुम्ही काय कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याकडे आमच्या कंप्लेंट करे दिल्या त्यांचे नावं पुढे आणा जेणेकरून आम्हाला त्यांना विचारता येईल आता ते यांच्या समोर सांगतात की तुमचा मेसेज आम्हाला कालच मिळाला मग आम्ही सगळ्या नगरसेवकांनी दोन महिन्यापासनं प्रत्येकाने आधा बारा बारा पत्र दिले महिलांचा हांडा मोर्चा झाला याचं यांना खुर्चीत बसून कळत नाही का तर आयुक्त मॅडमने यावेळेला खत्री मॅडमने याचं पूर्ण नियोजन नाही तर मानजनावरती जनावरती इंजिनिअरच्या भरत्या करून प्रॉपर सगळं नियोजन लोकसंख्येच्या आधारित करायला पाहिजे गेल्या दोन महिन्यापासून परवा क्रमांक दहामध्ये अतिशय प्रॉब्लेम पाण्याचा चालू आहे तरी सुद्धा हे प्रशासन दखल देत नाही माझा तर असा आरोप आहे प्रशासनावरती की इथलं दहा नंबरचं पाणी साचून ते विकलं जातं गंगापूर रोडला आणि त्यांना पाहिजे असेल पुरुफ तर मी पुरूफ द्यायला तयार आहे कारण इथलं पाणी जातं कुठं आजू आजूबाजूच्या प्रभागांमध्ये त्यांना अहो पाणी कमी पडत नाही दिवस दिवसभर पाणी असतं प्रभाग दहा असा काय न महानगरपालिकेचा दुश्मन बनला आहे की त्याला पाणी देत नाही कित्येक वेळा यांना निवेदन दिले गेले गेल्या दीड वर्षापासून पाठपुरावा करूनसुद्धा हे अतिशय गेंड्याच्या कातडीचे बसलेले त्याचे फक्त त्या खुर्च्या गरम करता आणि पैसे कसे खाता येतील याच्यावरती या प्रशासनाचं लक्ष आहे पब्लिककडं बिलकुल लक्ष नाही आहे यांचं कारण गेल्या तीन महिन्यापूर्वी मी मोर्चा काढला यांना ना मोर्चा काढला पब्लिकच्या बोलण्याकडे बिलकुल दुर्लक्ष नाही आज सकाळी नऊ वाजेपासून मी स्वतः पंचवीस फोन केल्यावरती हा अधिकारी साधा फोन करू फोन उचलू शकत नाही म्हणजे एवढा माजोरडापणा यांच्या मागे नेमका कोणाचा हात आहे की एवढे माजले आहे त्यांना आपण पब्लिकच्या करमधून पैसे देतो दोन महिन्यापूर्वी सगळ्यांना आणून यांनी पाणी पट्टी घरपट्टी घरपोच दिली एक महिला हे फक्त ती महिला आणि तिचं बाळ दोन जण आहे त्यांना यांनी पाण्याचं महिन्याचं चा बिल चार हजार रुपये दिलेलं आहे यांचे असे तर कारनामे आणि हे फक्त पैसे खायसाठी हे काही गोष्टी करता आणि ऑफिसमध्ये या तिथं आम्ही बघू एकत्र बाजूला या आम्ही म्हणजे मॅनेज करण्यासाठी अधिकारी एका लोकांना सुविधा देण्यासाठी आज सकाळपासून आज एवढे वरिष्ठ नगरसेवक इथं थांबून सुद्धा हा प्रकार घडतोय तर आम जनतेला हे काय सरकार हे काय देणार आहे आणि आम जनतेचा प्रश्न काय ऐकून घेणार आहे आता ज या गल्लीतले काही बाया आठ दिवसापूर्वी गेल्या अक्षरशः त्यांना बोलायला तयार नाही या अधिकारी एवढा माजोरडापणा यांचा पब्लिकचा कर भरतो त्याच्यावरती यांना पगार मिळतो पब्लिकचे नोकर हे हे असं समजतं की आपण त्यांचे नोकर आहे अशा पद्धतीने खपून घेणार नाही आता त्यांना अधिकाऱ्यांना एक समज देऊन दोन दिवसाचा टायमिंग दिला दोन दिवसात जर हे अधिकारी जागे झाले नाही तर आम्ही पूर्ण प्रभागातील महिला जैन सहित आणि त्या अधिकाऱ्यांच्या इथं राजीव गांधी भवनला मोर्चा काढणार पंचमी आज खरं तर सणसुदीच्या लोकांना जेवण लवकर पण राहतो कामा कामाला जावं लागतं तर रोजचा प्रश्न हाच आहे रोजची गरज हीच आहे की पाणी गरजेचं आहे पण दोन महिने झाल्यापासून दोन महिने झाले इथं पाणी नाही काहीच नाही आम्ही नागरेताईंनी निवेदन नागरिक वंशींनी निवेदन देऊन झालं बोलकरांनी निवेदन देऊन झालं कारण घुगींनी निवेदन देऊन झालं मौलींनी निवेदन सर्वांनी निवेदन दिले पण आजही इथं पाणीचा प्रश्न काही परमनंट सोल्युशन निघाला नाही हे गडूळ पाणी गडू पाणी कारण देता हे दर पावसाळ्याला दर प्रत्येक रहिवाशाला त्रास राहतो आम्ही नगरपालिकेला एकच आवाहन करणार आहे परवा शुक्रवारी सकाळी आठ वाजता आम्ही राजीव गांधी भवनला हांडा मोर्चा काढणार आणि याची तुम्ही नोंद घ्यावी आम्ही हंडा मोर्चा काढणार आहोत पावसाहे भरपूर गोदावरीला जातोय पूर परंतु त्रस्त आहे सातपूर पाण्याच्या एका थेंबासाठी सातपूर सातपूरच्या महिला त्रस्त असून या ठिकाणी पाण्यासाठी वनवण -वन करावं हो लागत आहे याचा आम्ही मोर्चा नेणार आहोत आम्ही सप्तशृंगी मंदिरामध्ये सगळ्या नागरिक जमा झालेले कारण की तीन चार महिन्यापासून पाणी खूप खंडित येत आहे कारण की मे महिन्यापासून तर पाऊस चालू आहे तर पाण्याचं दुष्काळ हा यायलाच नको पाहिजे नाशिकमध्ये एवढं पूर दिसतोय आणि जर सर्व नागरिक म्हटलं म्हणजे महिलांना तर पाणीशिवाय सकाळी उठल्यापासून पाणी लागतं आणि आज सणावाराचे दिवस आहेत आता तर श्रावण चालू झालं म्हणजे सण चालू होतात तर महिलांचे प्रॉब्लेम फक्त पाण्यासाठी फक्त प्रशासनाला एकच सांगते की नियमितप्रमाणे झप अगोदर पाणी चालू होतं सुरळीत पाणी चालू होतं आता काय प्रॉब्लेम आहे बा ते सांगतात घरं वाढले हे वाढलं पण तुम्ही ते सांगूच नका कारण की पाणी हे कंपल्सरी पहिले तर अगोदर इथं कंपल्सरी व्यवस्थित पाणी येत होतं आता ह्या पाण्याचा प्रॉब्लेम काय हेचंच उत्तर आम्हाला द्या आमचं आम्हाला काहीच म्हणजे कोणाशी रोख रुसवे नाही आहेत फक्त पाणी नियमित दोन तास पाणी दिलं प्रेशरमध्ये तेवढंच पाहिजे आम्ही सगळ्यांना एकच आवाहन करतो महापालिकेला राजूभवन भवनमध्ये शुक्रवारी तांडा मोर्चा आला त्याचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे दोन दिवस दिलेलेच साहेबांना साहेबांनी दोन दिवसात हा प्रश्न सोडायला पाहिजे एवढच सांगते या प्रशासनाचं करायचं काय प्रशासनाच करायचं काय असो धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो प्रशासनाचा